मुलीचा खून करून पुरणाऱ्या बापाला अटक. स्वतःच्या तीन वर्षीय मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके घालून तिचा खून करून मृतदेह पुरणाऱ्या नराधम बापाला शिरपूर पोलिसांनी अटक केली आहे. खुनाची घटना सहा जूनला शिरपूर तालुक्यातील नांदेर्डे गावात घडली होती. पूजा अनिल पावरा, वय वर्ष तीन असे मृत मुलीचं नाव आहे. ती संशयित अनिल गुलाब पावरा यांच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झाला आहे. तिला अनिल पावरा सांभाळत होता. दरम्यान अनिल पावरा याने दुसरे लग्न केले, मात्र त्याची दुसरी बायकोही निघून गेली. घटनाक्रमानुसार सहा जूनला रात्री मद्याच्या नशेत असलेल्या अनिल पावरा याने मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून तिचा खून केला. सहा जूनला सकाळी तिचा मृतदेह स्वतःच्याच राहत्या घरामागे जमिनीत खड्डा करून पुरला. त्याच्या घरापासून काही अंतरावर त्याचे नातेवाईक राहतात. दोन दिवस पूजा पावरा दिसत नसल्यामुळे त्यांनी चौकशी केली असता अनिल पावरा याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांनी पोलीस पाटील पंकज पावरा यांना बोलावून कसून विचारणा केली. त्यावर अनिल पावरा यांनी आपण मुलीचा खून केला असल्याची कबुली दिली आहे. पंकज पावरा यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी जयपाल हिरे व सहकारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला असून शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आलाय. संशयिताला अटक करण्यात आली असल्याचं पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, शिरपूर शहर यांनी सांगितलंय.